सातवी मराठी कविता अनामवीरा. अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला, पेटली ना वात. धगधगत्या समराच्या ज्वाला या देशाकाशी, जळावयास्तव संसारातून उठोणी जासी. मूकपणाने तमे लपती संध्येच्या रेषा, मरणामध्ये विलीन होसी ना भय ना आशा. जनभक्तीचे तुझ्यावरे नच उधाणले भाव, रियासतीवर नसे नोंदले कुणी तुझे नाव. जरी न गातील भाट डपावर तुझे यशोगान, सफल जाहले तुझेच हे रे तुझेच बलिदान. काळोखातून विजयाचा ये पहाटचा तारा, प्रणाम माझा पहिला तुझला मृत्युंजय वीरा. अनाम वीरा जिथे झाला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला, पेटली ना वात.